नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ॲग्रिकॉस खुशाल सोनवणे आज आलेलो आहे सिन्नर येथील डुबरे या गावामध्ये आलेलो आहे. आपण आता तात्यांची ओळख करून घेऊ. तात्या सर्कल भाऊसाहेब आहे, आता रिटायर झालेले आहे. तर ते शेतीकडे ज्यावेळेस आता आलेले आहे तर आपण त्यांना परिपूर्ण मार्गदर्शन करतोय. तुम्ही बघू शकता आता टोमॅटोचा प्लॉट आहे साधारण किती दिवसात झाला तात्या?
पंचवीस.
पंचवीस दिवसाचा झालेला आहे. आणि एवढ्या हाय टेम्परेचरमध्ये जर बघितलं नाशिकचं टेम्परेचर साधारण चाळीस पंचेचाळीसपर्यंत जात आहे. या कंडिशनमध्ये त्यांनी आता हा जे क्रॉप कव्हर आहे हे लावलेलं आहे. आपण भरपूर ठिकाणी बघतो बा क्रॉप कव्हरचे फायदे काय काय नाही, तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. या प्लॉटला आपण मार्गदर्शन करतोच, ती ट्रीटमेंट कशी वाटली आणि क्रॉप कव्हरचे फायदे हे त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊ. भाऊ नम आपलं दादा तात्या नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
अं, मला याच्या बाबतीत एक सांगा, क्रॉप कव्हर वापर का वापरलं तुम्ही यावर्षी?
क्रॉप कव्हर वापरायचा उद्देश म्हणजे असं की यंदा हीट खूप होती जास्त, टेम्परेचर, आणि त्या टेम्परेचरमध्ये जर ज- ते झाड जगतं का नाही, आणि आजूबाजूला सगळा ड्राय एरिया आहे.
टेम्परेचर खूप होतं. हां, ड्राय एरिया आहे बरोबर, पूर्णपणे डोंगर एरिया आहे.
हो, त्या ड्राय हा डोंगर एरिया आणि तो आणखी जास्त हीट होतं निर्माण त्याच्यात.
हम्म. हां हां
मग तुम्ही गेल्या वर्षी बी क्रॉप कव्हर वापरलं होतं, त्याचा रिझल्ट आला आणि मग मी यंदा बी त्याचा प्रयोग अ, केला.
हं. ओके.
आणि क्रॉप कव्हरने फायदा काय होतो, झाडाला जो हीटचा हीटचा जो परिणाम आहे तो झाडावर होत नाही, होत नाही त्याच्यामुळे.
हं. हं. मरीचा प्रॉब्लेम, झाड जे शॉर्ट होतं ते होत नाही. आणि एकंदरीत तुम्हाला एक एकरला किती खर्च आला याचा?
आता एक एकरला साधारण सात बंडल लागतात चारशे मीटरचे, बावीसशे रुपयाला एक बंडल आहे.
हं, हं. हं. हं.
हं. म्हणजे साधारण बावीसशे म्हणजे सात दोन चौदा, स चौदा पंधरा हजार रुपये क्रॉप कव्हरला लागतात.
चौदा पंधरा हजार रुपये. हं. हं.
आणि मी हे एंगल ते भंगारमधून आणून ते बंग बनवून घेतलेले, कमी खर्चात बनवून.
बनवून घेतले, कमी खर्चात बनवून घेतलेलं आहे. आणि जर बघितलं मित्रांनो, आता त्यांना आपण ट्रीटमेंट केलेली बरोबर, माझी ट्रीटमेंट वापरते यावर्षी, रिझल्ट वगैरे कसे वाटतंय तुम्हाला?
हो, तुमची ट्रीटमेंट बरं बरं आहे, चांगला आहे रिझल्ट.
चांगला आहे रिझल्ट ना? कमी आता किती दिवसात झाड झालं तरी?
आता हे पंचवीस दिवसात झालं.
पंचवीस दिवसात. त्या मानाने फुटवे कमीत कमी आता किती निघताय
तुम्ही आता चार चार पाच पाच आहे त्याला,
आहे? आणि अजून पण झाड डेव्हलप व्हायला लागलं.
म्हणजे आता ठेवलं एकदा हे कवर एकदा काढ, आता साधारण अं, दहा दहा बारा दिवसांनी हे कवर काढावं लागेल.
हां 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 हा बरोबर, वर टच होऊन जाईल आता अजून आठ दिवसात, आठ दिवसात.
आणि एकदा काढलं का, कारण आता कसं हे झाड आहे ना, हे याला खेटेल, टच होऊन जाईल. आणि टच जर झालं तर मग बांधायला अडचण तयार होते.
हां हा बरोबर. हं
मग तो तोपर्यंत एक पंधरा दहा बारा दिवसामध्ये हीट कमी होईल, पाऊसही होईल.
हं हं हां, पाऊस दोन पाऊस झालेले आणि चांगल्या प्रकारे पाणी वाहिलेलं आहे इथं.
आता पाऊसही झालेली आहे, दोन पाऊस झाले, हो चांगल्या प्रकारे.
ओके. आणि हं हं
आणि तो हीट कमी झालं का हे काढून घ्यायचं, त्याला परत कीटकनाशकचा स्प्रे देऊन टाकायचा आणि स्प्रे दिला का बांधायचं.
स्प्रे द्यायचा.
ते
आणि आता समजा आपण हे टाकलंय, टाकायच्या आधी स्प्रे मारून घेऊन टाकून द्यायचं, परत स्प्रेची गरज पडत काहीच गरज पडत नाही.
काहीच नाही करत, काही
म्हणजे जे मधल्या स्प्रेचा खर्च होणार आहे तो क्रॉप कव्हर दाखवून जातो, प्लस तुमचं मर पण होत नाही.
तो क्रॉप कवर दाखवून जातो, मरवत नाही.
उलटा आपण थोडं लेट झालो तर क्रॉप कव्हर टाकले एक दोन दिवस, त्यामुळे ते थोडं काही झाड लहान मोठे राहून गेले.
क्रॉप कव्हरला दोन चार दिवस लेट झाला.
जर वेळेवर लवकर गेला असतं तर टेम्परेचरमुळं सगळ्या झाडांची वाढ सारखी मजूर भेटले नाही बरोबर.
ते आता कसं आहे, मजुरावर फार अवलंबून राहतं, मजुरी मिळत नाही.
आणि एकंदरीत आता तुम्ही शेतकऱ्यांसाठी काय सांगू शकता बा?
शेतकऱ्यांनी जर क्रॉप कव्हर जर वापरलं तर त्याचे फायदे पिकाला चांगले.
हम्म
म्हणजे तुम्ही ऑफ सीजनमध्ये ज्या वेळेला जे पीक घ्याल तर ऑफ सीजनला त्या पिकाचे पैसे होऊन जातात.
हम्म हां बरोबर.
आणि आपला जो उद्देश आहे पिकाची क्वालिटी कमवणं, आणि क्वालिटी जर बाजारात नेली तर आपल्याला दोन रुपये मिळतात.
हां हां हं बरोबर.
आणि आता शासनाने परत डाळिंब, द्राक्ष आणि क्रॉप कव्हरला आता सबसिडी देण्याच्या विचारात आहे शासन.
हम्म. शासन.
आता अजून टमाट्याचं काही त्यांनी घेतलं नाही, पण डाळिंब आणि द्राक्षाला त्यांनी
हा. आता भरपूर ठिकाणी आपण बघतो दिसतं क्रॉप कव्हर डाळिंब आणि टोमॅटोवर टाकले आहे, आपलं अं, द्राक्ष बागेवर टाकलेलं आहे.
डाळिंबाला आहे. हा, आता आज उद्या याला बी सबसिडी येऊ शकते.
येऊ शकते. आणि जर बघितलं आता तर अं, जी काही मी ट्रीटमेंट केली, या ट्रीटमेंटमधून तुम्हाला क- खर्च कसा वाटतोय बा आतापर्यंतचा खर्च?
नाही, आता ट्रीटमेंटला तो खर्च आहे ना, एक तर साधारण जो एक पूर्वी जो खर्च व्हायचा, तर आजच्या स्थितीला निदान कमीत कमी आहे ना पाच पंचवीस तीस टक्के जो खर्च आहे तो कमी कमी झाला खर्च.
हम्म. हम्म, हम्म. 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 खूप कमी झाला, बरोबर.
हो
आणि याची नंतर देखील आता पावसाळा लागल्याचे वातावरण थंड होतच आहे आणि आता ते काही विषय नाही, खर्च कमीच होईल आणि प्लॉट एकदम जोरात राहील.
हा, मग आता तो प्लॉट जोरात राहील. आणखीन तो पंधरा दिवसांनी ना, पंधरा दिवसांनी प्लॉट पाहण्यासारखा राहील.
काय? हम्म. खूप भारी राहील.
हम्म.
तर अ, एकंदरीत आता जर शेतकरी मित्रांनो आपण बघितलं तर क्रॉप कव्हरचे फायदे, त्यानंतर टोमॅटो प्लॉटमध्ये जे काही आता आपण बघतोय की डेव्हलपमेंट कशा प्रकारे होतीये. आता ठीक आहे, थोडंसं आठ दहा दिवस त्या झाडाला टेम्परेचरमुळे ते शॉक झालं होतं, पण नंतर ज्यावेळेस क्रॉप कव्हर पडलं आणि ट्रीटमेंट परत रेग्युलर आपली स- चालू झाली, तर त्यानंतर आता झाडाची डेव्हलपमेंट जर बघितली, जी आता एक चार दिवसापूर्वी पाहिजे होती, आता चार दिवस लेट झालेली, पण अतिशय सुंदररित्या डेव्हलपमेंट होते, त्याचे फुटवे निघते व्यवस्थित आणि काळोखी पण चांगल्या प्रकारे. आणि जर बघितलं तुम्ही तर एकदम व्यवस्थित प्लॉट आहे, पूर्णपणे प्लॉट बघून घ्या. क्रॉप कव्हर अशा प्रकारे टाकावं लागतं. आणि जर तुम्हाला जर अशा प- नवनवीन माहिती काय आपल्या चॅनलच्या माध्यमातून लागत असेल, खाली तिथे कमेंट बॉक्स आहे, कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला जे काय वाटेल ते नक्की टाका. यूट्यूब चॅनल असेल किंवा इंस्टाग्राम असेल, दोघांपैकी कोणत्याही याच्यावर तुम्ही कमेंट करू शकता. त्यानंतर फेसबुक पेज पण आपलं कृषी तज्ञ शेती सल्लागार नावाने. तात्या धन्यवाद, मला तुम्ही चांगली मुलाखत दिली, शेतकऱ्यांसाठी चांगलं मार्गदर्शन.
अजून एक अजून एक माहिती अशी आहे त्याच्यामध्ये का मी हा जो एंगल बनवला त्याच्याऐवजी आता प्लॅस्टिकचा एक एंगल निघाला पूर्णपणे.
हम्म, हम्म. हा. पूर्णपणे.
तो सहा फूट येतो आणि तो आठ फुटाचा ते तर सहा फुटाचा तेवीस रुपये किंमत आहे आणि आठ फुटाचा काहीतरी एकोणतीस रुपये किंमत आहे.
हम्म. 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 एकोणतीस रुपये किंमत.
तर तो इतका टाईट आहे का लोखंडापेक्षा टाईट आहे आणि त्याचं सड होणार नाही, काही नाही, काही नाही, काही नाही.
हम्म. हा. काहीच होत नाही, म्हणजे का लॉंग लाईफ म्हणजे जे इथं जे चार वर्षात खराब होणार आहे तिथे ते लॉंग टाइम टेन्शन नाही.
तो लॉंग लाईफ येतो, लॉंग टाईम.
बरोबर आहे. पण हे बी जे काही तुम्ही केलं ते कमीच खर्चातलं आहे, म्हणजे एकदम भंगारातूनच आणलं ते.
हा का आता ते आता मी प्रयोग चालू आहे आता आमच्या शेतीत.
हा हा बरोबर. आणि एकंदरीत तुम्ही शेतीकडे वळाल्यानंतर आता तुम्हाला काय वाटतंय, शेती ही परवडेबल आहे का फक्त करतात करता आली पाहिजे?
नाही, शेती परवडेबल आहे आता. शे खर्च ती करता आली पाहिजे. आता माझी शेती आहे ना, आता मी मला शेतीच नव्हती, मी घरची शेती होती तर ती मी ड्रॉप करून भावांना देऊन टाकली.
हम्म. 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 हा बरोबर.
त्याच्यानंतर मी माझे काही जे रिटायर झाल्यावर थोडीफार मला जे पैसे मिळाले त्याच्यात मी डोकं लावून हे पूर्ण खडकाचं घेतलं होतं, पूर्ण खडक.
हम्म. हम्म. पूर्णपणे खडक रान घेतलं. हम्म.
याच्यामध्ये हजार दोन हजार हायवा धरणातून माती वाहिली, ते सपाट केलं, त्याच्यावर द्राक्ष बाग लावला.
हम्म. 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 हम्म.
पहिल्या दिवसापासून सह्याद्रीला एक्सपोर्ट जातो.
आपलं द्राक्ष बाग.
हो, माझा मुलगा M S C M Ed M Phil आहे, तो यशदामध्ये नोकरीला होता पुण्याला.
अरे वा. अरे बापरे. हम्म. हा हा.
त्याला ती काय शेती सेट त्याच्या डोक्यात घुसलं आणि मग मी त्याला एक चार दोन वर्ष मार्गदर्शन केलं.
हम्म.
आज तो शेतीमध्ये एकदम पूर्णपणे टॉपला, नोकरी सोडून दिलेली.
हा. पूर्णपणे टॉपला आहे. अरे बापरे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आजचा जी मुलाखत होती अतिशय सुंदररित्या झालेली आहे आणि एकदम डेव्हलपमेंट असेल झाडाची, क्रॉप कव्हर असेल, त्यांच्या अ, ज्या लाईफमधले पर्सनल काही त्यांची इन्फॉर्मेशन असेल ती त्या या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला आपण देतोय.
आणि जर योग्य वाटलं तुम्हाला तर नक्की आपला सल्ला घ्या, मार्गदर्शन घ्या आणि आपले प्लॉट व्यवस्थित बनवा. धन्यवाद.